जय शिवराय. जो गुन्हा दाखल झाला संगीता वानखेडेवर, त्यानंतर पोलीस अटक करायला घरी गेले तर ती बाहेरून कुलूप लावून घरामध्ये बाई बसली. आणि मग तिथं सगळ्यात मोठा घोळ झाला की ल मग लक्षात आलं की ज्या घरात ती राहते ती तिचं घर नाही, ते घर किरायाचं आहे. आणि जेव्हा घरमालकापर्यंत विचारपूस झाली तेव्हा घरमालकाने सांगितले की ती आमची इथं किरायदार आहे. आणि संगीता वानखेडेला त्या घरमालकाने सांगितलं दोन दिवसाच्या आत घर खाली करा, आणि त्याची मुदत काल संपली. आज संगीता वानखेडेला टेम्पोमध्ये पसारा भरून जावं लागतं, पाटलाच्या नादी लागल्यावर बेघर व्हावं लागतं, हे पहिल्यांदा संगीता वानखेडेच्या लक्षात आलं. खरं तर तिच्याबद्दल बोलावं, तिच्याबद्दल व्हिडिओ बनवावे एवढी ती मोठी नाही आहे, परंतु काय झालं, आपण ज्या गोष्टीला सो निग्लेक्ट केलं, ज्या गोष्टी सोडून देण्याचा प्रयत्न केला, पहिल्याच व्हिडिओमध्ये जर तिला आमच्या माऊलींनी जर जिजाऊंच्या लेकीने तिचं तोंड फोडलं असतं तर ती इथपर्यंत बोलण्याची तिची धाडस झाली नसती. परंतु असं म्हणतात की चला शंभर अपराध माफ होईपर्यंत आपण माफ करावं, ही गोष्ट लक्षात आली आणि शेवटी आता हे शंभर अपराध भरले. किती खालच्या पातळीवर बोलावं. संघर्षयोद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या विरोधामध्ये तिनं नेहमीच गरळ ओकली, परंतु अशा कारण जरांगे पाटलाचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रात कोणीच मोठं होत नाही, हे सगळ्यांच्या गेल्या दोन वर्षात लक्षात आलं. म्हणून जाऊ दे बाबा, बोलत असेल ती मोठी होते तर काही हरकत नाही, परंतु तिची ताकद एवढी वाढत वाढत गेली, शेवटी मुंबईला आंदोलन करायला गेलेल्या आंदोलनकर्त्याच्या घरच्या कुटुंबावर ती इतक्या खाली येऊन बोलली आणि तेव्हा मात्र सगळ्यांच्या ज्याला आपण शांततेचा बांध, संयमाचा बांध फुटला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. आणि शेवटी काय झालं तर परिणाम असा झाला की तिला घर सोडावं लागलं. म्हणजे काय, घर सोडावं लागत असेल, त्या मालकाने सांगितलं की हिला आम्ही आमच्या घरात राहू देणार नाही, परंतु पुढचा प्रश्न असा येतो की नेमकं इतके दिवस ही खालच्या पातळीवर बोलत असताना त्या घरमालकाने तिला राहूच कसं दिलं, हा एक चर्चेचा संशोधनाचा विषय आहे. परंतु ज्या पद्धतीनं आज तिला घरातून बेदखल व्हावं लागतंय याला कारणीभूत फक्त कोणीच नाही तर तिच्या असलेला किंवा तिनं केलेल्या कर्माचे फळ आहेत, एवढं मात्र आपण नक्की सांगण्याचा प्रयत्न करूया. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर जरांगे पाटलांनी जे हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी सरकारवर जो दबाव आणला होता आणि त्या दबावाच्या माध्यमातून हैदराबाद गॅजेट लागू झाला आहे, सातारा गॅजेटही लागू होणार आहे, गोरगरिबाची पोरं आता आरक्षणामध्ये येणार आहेत आणि म्हणून याची खरं तर तिला स्वाभिमान पाहिजे होता. परंतु आज काय झालं माहीत आहे, आजकालचा काळ असा आहे की समाजाचं काही हो, माझं चांगलं झालं पाहिजे या विषयाची लोकं आहेत. खरं तर या समाज माध्यमातून सोशल मीडिया प्लॅटफॉर्महून खूप आरक्षणाला सपोर्ट करणारी पोरांनी खूप चांगली एक टीम तयार झाली. कारण न्यूज चॅनलवाल्याला पेड असतात ते, त्यांना थोडंसं जर लालच दिली किंवा थोडासा दबाव टाकला तर ते बातम्या दाखवत नाहीत. परंतु नेहमी सातत्याने सोशल मीडियाच्या बाबतीतून आरक्षणाची धग कायम ठेवणाऱ्या सर्व सोशल मीडिया बांधवांचे खूप खूप आभार. त्याचबरोबर अशा संगीताताईसारख्या पिसाळलेल्या कुत्र्यावर काठी घेऊन जाणं आता इथून पुढं काळाची गरज आहे. त्याच्यासाठी सुद्धा तयार असलेल्या आमच्या जिजाऊंच्या लेकींचे खूप खूप आभार. इथून पुढं आरक्षणाला जो विरोध करणार त्याला आम्ही ठोकणार हा निर्धार करून आता इथून पुढं आम्ही चालतोय. कारण कुणाच्याही ताटातलं कोणी मागितलेलं नाही. खरं तर आरक्षणाची संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे. परंतु काय झालं, या राजकारणी लोकांनी जाती जातीमध्ये तेढ करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही जबाबदार आहेत. मी असं म्हणत नाही की फडणवीस एकला जबाबदार आहे. जेवढा फडणवीस या जातीवाद करण्यास कारणीभूत आहे त्याच्या कैक पटीनं जास्त जातीवाद करण्यासाठी शरद पवारसुद्धा कारणीभूत आहेत, हे सुद्धा आपल्याला नाकारता येणार नाही. म्हणून यांचा डाव आता सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, ते मराठा समाजातील असतील, ओबीसी समाजातील असतील, अन्य कुठल्याही प्रवर्गातील असतील, माझी विनंती आहे की यांच्या भुलदापाला बळी न पडता, अरे कवर राजा का बेटा राजा हो का, गरिबाची लेकरं का आणा ना पुढं. आता स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, गरिबाची पोरं निवडून आणा ना, यांच्या कुठं नादी लागताय. आपण तर खरं तर त्या तालुक्यातल्या त्या जिल्ह्यातल्या समाजाने एकत्र यावं आणि दहा सर्कल वीस सर्कल जे जिल्हा परिषदेचे पंचवीस सर्कल असतात त्याच्यामध्ये सांगावं की या पाच सर्कलला यांना उभं करा, या पाच सर्कल, असं करून करून आपण सगळे एकत्र येऊया आणि राज्यकर्त्याला त्यांची चपराक देण्याचं काम करूया, ही या काळाची गरज आहे. तुर्तसा संगीता वानखेडेचा गेम ओव्हर करणाऱ्यांना धन्यवाद. इथून पुढं मात्र आपण चांगलं करण्याचा प्रयत्न करूया. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, रामकृष्ण हरी.